आणि सरासरी पहिल्या मीटिंगला एवढ्या महिला किंवा याच्यापेक्षाही 10-15 महिला जास्त असतात, हा आमचा दरवर्षीचा अनुभव. पण ज्या वेळेला शिवजन्मोत्सव 18 तारखेला रात्री शिवाजी चौकात असतो, त्यावेळेला कमीत कमी 50,000च्या खाली तर महिला येत नाहीत असा अनुभव गेल्या 3 वर्षातला आहे. मग ह्या महिलांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. महिलांना ज्या गेल्या वेळेला 50,000 महिला उत्सवाला आलेल्या आहेत त्यांना माहीत आहे की 18 तारखेला आपल्याला शिवजन्मोत्सव महोत्सवाला जायचं आहे आणि त्या कार्यक्रमाचं नाव आहे आई तु जिजाऊ. आणि त्यावेळेला शहीदांच्या पत्नीकडनं, शहीदांच्या माताकडनं आणि जे मोठे अधिकारी महिला आहेत त्यांच्याकडनं आपण कार्यक्रम घेतो. गेल्या 4 वर्षात आपल्याला कुठल्याही महिलांनी कुठल्याही प्रकारचा एवढ्या महिला येऊन कुठलाही त्रास झालेला नाही. आता मगाशी ताईंनी सांगितलं की दर्शनाला म्हणजे वर जायचं तर त्याला पोलिसांची परमिशन नाही, एकतर तो स्टेज आणि रात्रभर जर 35,000 बायका 40,000 बायका वर चालल्या तर 19ला छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मिरवणूक असते आणि त्याला परत सकाळपासून पोलीस बंदोबस्त असतो. त्यामुळे गेल्या वेळेलाही आपण दर्शन जे घ्यायचे ते खालनंच घ्यावं एवढी विनंती आहे. दुसरी गोष्ट राहिलेत, आता आज रविवार आहे आणि पुढच्या रविवारी माझ्या मते आपला कार्यक्रम आहे. आणि या वेळेला पहिल्यांदा आम्ही जेव्हा कार्यक्रम आपण पहिल्या वर्षी घेतला त्यावेळेला कमीत कमी 101 बैठका झाल्या, नंतर दुसऱ्या वर्षा कमी झाल्या. गेल्या वेळेला तर आम्ही कुठे 7 ते 8 बैठका घेतल्या. आम्हाला असं वाटत होतं की महिला कार्यक्रमाला येतील का नाही, पण महिला या तयार होत्या. तर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, तुम्ही ज्या ज्या भागात राहता, ज्या ज्या परिसरात राहता त्याचे व्हॉट्सअप ग्रुप तयार करा आणि वरनं 30 सेकंदाचे 35 सेकंदाचे आम्ही चित्रीकरण गेल्या 2-3 वर्षातली जी आपली गर्दी झालेली आहे, ABP माझा असू दे, TV9 असू दे, त्याला इंस्टाग्राम असू दे, स्टेटस असू दे, फेसबुकच्या माध्यमातून जास्तीत जास्त येणाऱ्या 8 दिवसात या सगळ्या पाठवाव्या की महिलांनी कुठला पारंपरिक वेश करावा. आता हे सगळं तुम्हाला पाठ झालंय, मला वाटतं काल पण रात्री आम्ही ही नथ कशी असावी, नऊवारी साडी कशी आणि जिजाऊच्या वेशात आपल्याला यायचं आणि महिलांनी महिलासाठी घेतलेला कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम तुम्हीच तिथे मॅनेज करायचा. आम्ही फक्त सहकार्याला 5-25 जण तिथं असतो, बाकी तुम्हीच नेहमीप्रमाणे सालाबादाप्रमाणे तुम्ही सगळेजण त्या ठिकाणी असता. आलेल्या नवीन महिलांना कुठं बसवायचं, बाकीची सगळी पूर्ण तयारी आपली जी असते. आम्ही कुठल्या बाबतीत आर्थिक म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी आता सांगितलं की बसेस, यावेळेला बसेस जरी नसेल तर आपल्या ज्या कॉलेजच्या शाळेच्या संस्था आहेत त्यांच्या स्कूल बस असतील, तुम्ही जर अगोदर सांगितलं तर ते स्कूल बस तिकडं आम्ही उपनगरात पाठवायचा प्रयत्न करू किंवा परिपूर्ण करू. पण येणाऱ्या फेसबुकला पाठवू आम्ही, यूट्यूब चॅनल असतील, फेसबुक असतील आणि आपले बाकीचे चॅनल असतील, यांना सगळ्यांना तयार करून पाठवूयात. पण हा कार्यक्रम इथं जरी 20-25 महिला असतील, हा कार्यक्रम तुमच्यावरच आहे अवलंबून, लक्षात घ्या. आम्ही फक्त मदत करणार आहेत. आम्ही त्यावेळेला कुठल्याही महिलाला तू इथं बस तिथं बस, काय काय वेळेला काही महिलाकडनं मी त्रास होत नाही म्हणत नाही, उत्साहाभरात काय काय गोष्टी जास्त होऊ शकतात, त्यावेळेला त्याला थोडा आळा घालणं पण गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि केवळ मला वाटतं हे गाणं 1 मिनिटं 3 मिनिटाच्या कार्यक्रमासाठी 50,000 बायका तुम्ही सांगितल्याप्रमाणे ताई कुठेही येत नाही, पण केवळ ती छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता राष्ट्रमाता जिजाऊची पुण्य आहे. आपल्या घरात शिवाजी महाराज सारखा महाराज नाही तर मावळा तर जन्मावा हे प्रत्येक स्त्रीला वाटण्यासाठी आई तु जिजाऊ हा कार्यक्रम आपण घेत आहोत आणि त्यासाठी तुमचं सगळ्यांचं सहकार्य असणं गरजेचं आहे.